उभा तू विटेवरी, आलो मी तुझ्याच दारी, विसरू नको रे देवा मला, मी तुझाच वारकरी. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर मी उषा आणि स्वागत करत आहे तुमचं Usha's Epic Lifeमध्ये. तर हे पहा, फौजीसाहेबांच्या युनिटमध्ये दिंडी आली होती आणि या दिवशी दिंडीवाल्यांसाठी नाश्ता, जेवण, चाय वगैरे ठेवलं जातं. तर पूर्ण अख्खा दिवस असा एक असतो की त्या पूर्ण दिवसभरामध्ये त्या रस्त्याने जेवढ्या पण दिंड्या चालल्या जातात त्या दिंड्यांसाठी त्या दिवशीचं पूर्ण म्हणजे जेवण वगैरे ठेवलं जातं. तर वारकरी लोक जी असतात तिथून प्रसाद घेऊन जेवण वगैरे करून पुढे आपल्या चालतीसाठी निघत असतात. तर या ठिकाणी त्यांचे जेवण वगैरे झाले, चाय वगैरे झाला आणि त्यानंतरून म्हणजे त्यांनी छोटेसे एक रिंगण धरले. त्या ठिकाणी त्यांनी थोडेसे भजन वगैरे गायले आणि काहींनी ताल धरला, म्हणजे फुगड्या वगैरे देखील खेळल्या. दिंडीतले वारकरी बघा सगळे एकसारखेच असतात, भाव अगदी एकच सगळ्यांच्या मनामध्ये असतो. इथे कुणीही छोटा किंवा कोणीही मोठा, कोण कोणत्या जातीचे आहे हे देखील कोणालाही काही घेणे देणे नसते. अगदी वारकरी म्हणजे जे विठ्ठलाचे भक्त आहेत सगळे एक रूप होऊन जातात. ज्या रंगाने आयुष्य घडविले असा एकच रंग, तो म्हणजे पांडुरंग. आणि या रंगामध्ये काही क्षणासाठी, काही वेळेसाठी सर्व फौजी लोक देखील याच रंगामध्ये जसे रंगून गेले होते. सर्वांनी दिंडीचा आणि पाच पावलं चालण्याचा म्हणजेच फुगडी खेळण्याचा आणि एक पंढरपुरामध्ये गेल्याचा त्यांना अनुभव झाला, तो आनंद त्यांनी त्या ठिकाणी घेतला. ज्यावेळी दवा काम करत नाही त्यावेळेस आपण म्हणतो दुवा देखील पाहिजे. म्हणजेच काय, दवा आणि दुवा दोन्ही देखील काम करत असते. अगदी त्याचप्रमाणे इथे देखील एक अध्यात्म आणि विज्ञान एकत्र झाल्याचं पाहायला मिळालं. बोलावा पांडुरंग, म्हणावा पांडुरंग, सदा तुझ्या नामातच राहावेसे वाटते दंग. हे देवा, आमच्या भक्तीत कधीच न पडावा भंग, नेहमी आम्ही गात राहू तुझेच अभंग. तर अशा प्रकारे फौजी लोकांनी देखील या वारीचा आणि या क्षणाचा खूप मस्तपैकी आनंद घेतला, पुण्य देखील कमवले आणि या पद्धतीने त्यांनी वारी वाट लावले. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला करा सबस्क्राईब आणि कमेंट्स बॉक्समध्ये हजेरी द्यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
एका जनार्दनी विठ्ठलाला माई, एका जनार्दनी विठ्ठलाला माई.
देवाचा देव वाईट कळा आता कसा, देवाचा देव वाईट.